अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. प्रकट दिन म्हणजे प्रकटले प्रकटले स्वामी समर्थ प्रकटले. महाराज अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक. तर आज प्रकट दिनानिमित्त तुम्हाला एक साधी आणि सोपी एक आज जी सेवा सांगणार आहे, ती जर आपण सेवा जर केली दिवसभरामध्ये, दिवसभर जर ही सेवा आपण मनापासून केली तर रात्री महाराजांचा दृष्टांत किंवा महाराज जे आहे रात्री स्वप्नामध्ये आपल्या अवश्य येतील. आज प्रकट दिन आहे. प्रत्येक ठिकाणी महाराजांचा मंदिर असेल, केंद्र असेल, मठ असेल, सगळीकडे महाराजांची आरती असेल. आपल्या घरामध्ये पण आपण दोन टाइम आरती करायची, महाराजांचं नामस्मरण करायचं, महाराजांचा अभिषेक करायचा आणि दिवसभरामध्ये तुम्ही एक स्वामी चरित्र पूर्ण वाचायचं. महाराज प्रकटले म्हणजे काय झालं? आपण जर फक्त श्री स्वामी समर्थ किंवा अक्कलकोट नाव जरी आपण काढलं तर मनामध्ये एक प्रकारची ऊर्जा संचारते. श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव जरी घेतलं त्याच्या मागून आपल्याला मनामध्ये दुसरी गोष्ट येते, ती म्हणजे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. एवढी ताकद ह्या श्री स्वामी समर्थ महाराज मंत्रामध्ये आहे. आणि महाराजांना काय आवडतं? महाराजांना खूप जण विचारतात, दादा महाराजांना काय आवडतं नैवेद्यामध्ये? तुम्ही साधा भक्तिभाव जर असेल तर भाजी भाकरी पण महाराज खाता. साधा भक्तिभाव, पुरणाची पोळी असेल, पुरण असेल, खारे शेंगदाणे असेल, खडी साखर असेल, बेसनाचे लाडू असेल, हे महाराजांना फार आवडतं. पण हेच पाहिजे का मग? हे जरी नसलं, तुमचा मन मनामध्ये दृढ भाव पाहिजे आणि भक्ती मना मनापासून भक्ती पाहिजे. तुम्ही मनापासून निर्मळ पाहिजे, बस. याच्या व्यतिरिक्त महाराजांना काही नाही पाहिजे. प्रकट दिनानिमित्त तुम्ही आज सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत ही सेवा मनापासून करायची आहे. तुम्ही आज सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही फक्त नामस्मरण करायचं आहे प्रकट दिनानिमित्त. प्रकट दिनानिमित्त तुम्हाला एक संपूर्ण स्वामी चरित्र आहे ते वाचायचंच आहे, त्याच्यासोबत तुम्ही नामस्मरण करायचं, अखंड नामस्मरण. ह्या नामस्मरणामध्ये कोणाशी बोलायचं नाही, मौन धारण करायचं. दिवसभर तुम्हाला जेवढा वेळ जेवढा वेळ जमेल मौन धारण करायचं तेवढा वेळ मौन धारण करा आणि नामस्मरण मनातल्या मनात करा.
नामस्मरण मनातल्या मनात दिवसभरामध्ये करा. दिवसभर खूप दिवस खूप मोठा आहे. जेवण करताना, पाणी पिताना नामस्मरण करा. तुम्ही मठात गेला, मंदिरात गेला, कुठेही गेला, एकमेकासोबत गप्पा न मारता तुम्ही नामस्मरण जास्त करायचं. आज केलेली सेवा ही डायरेक्ट महाराजांच्या जवळ जात असते. ज्यांना महाराजांचा दृष्टांत पाहिजे, खूप जण म्हणतात आम्हाला महाराजांशी बोलायचं आहे, महाराजांनी आम्हाला दर्शन द्यायला पाहिजे, महाराजांनी आमच्याशी बोललं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला नामस्मरण जास्त करावं लागेल. दिवसभरापासून, सकाळपासून उठल्यापासून तुम्ही नामस्मरण करायचं तर रात्री झोपेपर्यंत अखंड नामस्मरण श्री स्वामी समर्थ हे मनातल्या मनात म्हणायचं. स्वामी चरित्र पूर्ण वाचून घ्यायचं. आणि आपण आज रात्री साडेनऊ वाजता YouTube channel Shriketan वर YouTube channel Shriketan Kulkarni वर आपण सामूहिक स्वामी चरित्राचं वाचन घेणार आहोत आज रात्री साडेनऊ वाजता. म्हणून त्या सेवेला पण सगळ्यांनी तयार राहा. दिवसभरात नाही जमलं तुम्हाला ऑफिसमुळे, मला पण ऑफिसमुळे नाही जमत, तर आज रात्री साडेनऊ वाजता छानपैकी आसन घ्यायचं, स्वामी चरित्राची पोथी घ्यायची आणि आपण पूर्ण स्वामी चरित्र आहे एकवीस अध्याय स्वामी चरित्र आपण live YouTube channel Shriketan Kulkarni वर रात्री साडेनऊ वाजता घेणार आहोत. तुम्हाला त्याच्यामध्ये सांगतो मी कशा पद्धतीने स्वामी चरित्र वाचायचं. नुसते बोट फिरवायचे नाही, बोट फिरून स्वामी चरित्र संपवायचं नाही आपल्याला. स्वामींना समजून घ्यायचं असेल तर स्वामी चरित्र वाचावं लागेल. स्वामींना ओळखायचं असेल तर स्वामी चरित्र वाचावं लागेल. स्वामींच्या जवळ जायचं असेल तर स्वामी चरित्र वाचावं लागेल. स्वामींना एकरूप व्हायचं असेल तर स्वामी चरित्र वाचावं लागेल. स्वामींच्या अंतरंगात जवळ जायचं असेल तर स्वामी चरित्र वाचावं लागेल. स्वामी म्हणजे काय हे जर आपल्याला ओळखायचं असेल तर आपल्याला स्वामी चरित्र वाचावं लागेल. नुसतं आज प्रकट दिन आहे, नुसतं स्टेटस ठेवायचं, दर्शन घ्यायचं, जेवण करायचं आणि जायचं आणि झोपी जायचं, तसं नाहीये. प्रकट दिन म्हणजे काय, महाराज कसे आले, महाराज कुठून आले, छेलीखेडी ग्रामामधून महाराज प्रकटले, आठ वर्षाची बालक मूर्ती प्रकटली, तिथून महाराजांचा प्रवास चालू झाला. महाराजांनी भरपूर शेल बांगलादेश असेल सगळ्या गोष्टी सगळ्याकडे फिरून महाराज सोलापूर, मंगळवेढा, मंगळवेढामध्ये महाराज बारा वर्ष थांबले. जोशीबुवाचा मठ आहे तिथं बारा वर्ष महाराज थांबले. नंतर सोलापूरमध्ये आले, सोलापूरहून नंतर महाराज अक्कलकोटमध्ये आले आणि अक्कलकोटमधून महाराजांना बडोद्यास नेण्यासाठी खूप प्रयत्न केले. साम दाम दंडभेद, गुरुक्षेत्र ब्राह्मण बसवले गुरुक्षेत्र वाचायला, महाराजांना घेऊन जायचे अक्कलकोटहून.
महाराजांनी सांगितलं चोळप्पांना की अक्कलकोट मधून मी जाणार नाही, त्यांच्या मनी भाव नाही, मी कशाला जाऊ. म्हणून महाराज हे सत महाराजांना खरं बोलणारे लोक आवडतात, सत्यवादी म्हटलं तरी चालेल. तुमच्या मनामध्ये भाव असेल तर महाराजांची पूजा करा, नुसतं लोकांना दाखवण्यासाठी पूजा करू नका, पूजा करू नका. महाराजांना माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे तुम्ही किती महाराजांची सेवा करता, तुम्ही मनापासून किती करता, लोकांना शिव्या किती देता, लोकांना नावं किती ठेवता, लोकांना टिंगव्या किती करता, हे आपापलं प्रत्येकाला माहित असतं. कोणी एखाद्या पुढे जात असेल तुम्ही त्यांना नावं ठेवणार, तशा गोष्टी करू नका. तो तो कोणी एखादा पुढे जात असेल, नैवेद्य दाखवत असेल, पुढे जात असेल, तो त्याच्या कर्माने जातोय, महाराजांनी बोलून घेतलं म्हणून जातोय, कोणीही जाऊ शकत नाही. जी बुद्धी महाराज देत असता त्याप्रमाणे होत असत. म्हणून महाराज अक्कलकोटमध्ये राहिले. अक्कलकोटमध्ये सगळ्यात पहिले कुठे आले? खंडोबाच्या मंदिरामध्ये आले. आणि खंडोबाच्या मंदिरात आल्यानंतर मग नंतर महाराज अक्कलकोटमध्ये राहू लागले. महाराजांनी कधीही सोवळं ओवळं या गोष्टी जास्त भाऊ केला नाही, खूप जण भाऊ करतात, पण महाराजांनी अंधश्रद्धा, खूप जण बुवाबाजी, अंधश्रद्धा, बाबा लोक या गोष्टी महाराजांना आवडत नाही, त्या काळी पण आवडत नव्हत्या, आता पण महाराजांना या गोष्टी आवडत नाही. म्हणून घरामध्ये किती वास्तुदोष असले, काही असेल, गुरुचरित्र पारायण करा. तीन गुरुचरित्र पारायण असेल, एक नवनाथ पारायण असेल, ते करू शकता. खूप जण जर तुम्हाला सांगितलं की तुमचं घर खराब आहे, वास्तू खराब आहे, हे खराब आहे, महाराजांचं अधिष्ठान घरामध्ये पाहिजे, बाकी दुसरं काही नको. कारण की ज्या घरामध्ये महाराज आहे त्या घरातले वास्तुदोष त्या सगळे निघून जातात. त्याच्याबरोबरच देवघरामध्ये देवीचा डाग, खंडोबाचा डाग बस झाला. हे यंत्र, ते यंत्र, हत्ती, हे काहीच गरज नाही, कारण की महाराज स्वतः लक्ष्मी आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थांचा अर्थ जर समजला, तुम्हाला अर्थ सांगतो, श्री स्वामी समर्थ महाराजांचा अर्थ, श्री म्हणजे काय? श्री श्री म्हणजे हे एक, एक जे प्रतीक आहे, आपण लक्ष्मीचं प्रतीक म्हणू शकतो, सरस्वतीचं प्रतीक म्हणू शकतो, गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणू शकतो. श्री म्हणजे हे एक प्रकारचं विद्या आहे. स्वामी, स्वामी म्हणजे काय? अखंड ब्रह्मांडाचे चालक, नायक, चालक, पालक, जे सगळ्या सृष्टीचे रक्षण करता ते स्वामी. आणि समर्थ म्हणजे काय? समर्थ म्हणजे जो कोणत्याही अडचणीला, संकटांना जो पाठीशी असतो, जो आपल्याला धैर्य देतो, जो आपल्याला ताकद देतो ती व्यक्ती म्हणजे समर्थ. श्री म्हणजे लक्ष्मी पण असू शकते. म्हणजे या तिन्ही शब्दाचा जर अर्थ जर आपण घेतला, आपल्याकडे लक्ष्मी पण आहे, सरस्वती पण आहे आणि बुद्धी पण आहे आणि एक ताकद पण आहे. काय पाहिजे माणसाला अजून आयुष्यात? ह्या सगळ्या गोष्टी ज्यांच्या सोबत आहे म्हणजे अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांना तुमच्याकडून काही नको, फक्त नामस्मरण. तुम्ही दिवसभर आज फक्त दिवसभर नामस्मरण करा, दिवसभर न चुकता एक वेळ क्षण वाया न घालू. आपला प्रपंच करून परमार्थ करायचा. महाराजांनी सांगितलं नाही की तुमचे सगळे घरदार सोडा आणि माझ्या इथे येऊन राहा, माझ्या इथून सेवा करा, पाच पाच घंटे सेवा करा, असं महाराजांनी सांगितलं नाही. प्रपंच करावा नेटका, मग परमार्थ करावा. आज दिवसभर जास्त नामस्मरण करा, रात्री झोपायचेच महाराजांना मुजरा करून दर्शन करून झोपा. महाराज तुम्हाला दर्शन देणार म्हणजे देणार, फक्त मनामध्ये शुद्ध भाव पाहिजे. आणि तुम्हाला जर दर्शन भेटलं, तुमचं पुण्य असेल आणि दर्शन जर भेटलं तर अवश्य कमेंट करून मला सांगा. कारण की प्रकट दिन असेल, दत्त जयंती असेल, स्वामी पुण्यतिथी असेल, मी या पद्धतीने महाराजांची सेवा आहे ती करायला पाहिजे. मी या पद्धतीने करतो नामस्मरण. ज्या अखंड नामस्मरण आपल्या सोबत असतं तर महाराज आपल्या सोबत असतात. तर गाणगापूरचं जे एक गाणगापूरचा अनुभव आहे, मागच्या एक पुण्यतिथीचा एक अनुभव आहे, मागच्या प्रकट दिनाचा अनुभव सांगतो. मी मठामध्ये किंवा केंद्रामध्ये गेलो होतो, तिथं मांदियाळी असते, सगळ्यांचे डबे एकत्र होता आणि मांदियाळी असते. त्या मांदियाळीमध्ये मी बसलो आणि मी मनातल्या मनात भरपूर जण एकमेकाच्या टिंगोळ्या करू लागले, एकमेकाला नावं ठेवू लागले. आपण आपलं नामस्मरण करायचं, आपण जातो कोणासाठी? महाराजांसाठी. तर मी माझं नामस्मरण करू लागलो, एकमेकाला नावं ठेवू लागले, आपण लक्ष नाही दिलं. मी माझं नामस्मरण करता करता एक लहान मुलगा आला आणि तो मला म्हटला, भैया तुम्हाला प्रसाद नाही घ्यायचा का? म्हटलं हा, यांचं झालं तर मी प्रसाद घेतो. म्हटलं माझं नामस्मरण सुरू आहे. ते नाही म्हणे, नामस्मरण राहू द्या, पहिले महाराजांचा प्रसाद घ्या. मग मी तिथं बसलो, तो जो लहान मुलगा होता तो माझ्या शेजारी येऊन बसला, स्वतःहून बसला, मी बोललो नाही काही नाही काही नाही, स्वतःहून बसला, तो बसला आणि तो महाराजांचं हे करू लागला की महाराजांच्या मूर्तीकडे बघा, महाराज कसे दिसताय, महाराज असे दिसताय, महाराज हसताय, महाराज हे करताय. तो लहान मुलगा मला सांगू लागला. आणि दुसरीकडे बाकीचे खूप मोठे मोठे मुलं होते, ते एकमेकाची टिंगल किंवा एकमेकाला हे करू लागले. मी विचार करू लागलो की लहान मुलग्यामध्येच महाराज असतात. प्रसाद घेतल्यानंतर आम्ही प्रसाद घेतला, बाहेर आलो, बसलो, मग स्वामी चरित्र पूर्ण वाचन केलं. मग तो मुलगा मला म्हटला की दादा, महाराजांना याच्यापेक्षा महाराजांना दुसरं काही नको, भुकेल्याला अन्न द्या, ज्यांना महाराजांची ज्याला ज्ञान ज्ञान आहे त्याला ज्ञान ज्ञान द्या, जो अडलेला नेडलेला असेल त्याला सेवा करा, आणि जो मनामध्ये खचला असेल त्याला महाराजांच्या जे महाराजांचं पाठबळ आहे ते महाराजांचं पाठबळ त्या व्यक्तीला द्यायचं. मी म्हटलं बरोबर आहे, महाराजांनी हीच शिकवण दिली, महाराजांनी दुसरं काय दिली शिकवण? कधीही महाराजांनी जात पात धर्म पंथ लिंग पाळले नाही आणि महाराजांनी सगळे एक आहे, सगळेजण एकत्र आहे. जेव्हा अक्कलकोटमध्ये पहिल्यांदा महाराज आले, अक्कलकोट बाहेर थांबले होते, चोळप्पाच्या घरी जात होते, चोळप्पाच्या घरी घेऊन गेले, चोळप्पा जेवण करत होते, बसले ताटावर. एक यवन मुस्लिम व्यक्ती आला होता त्यांना महाराजांना सोडायला, त्यांनी महाराजांची थट्टा केली. त्यांना वाटलं की हे अल्लाह हे खुदाच आहे, म्हणजे खुदा का बंदा आहे, म्हणजे महाराज खुदा आहे असं त्यांना वाटलं आहेच. मग त्यांनी चोळप्पाच्या घरी घेऊन गेले, पण चोळप्पाचे जे ब्राह्मण होते त्यांच्या घरी यवन कसं काय येणार आहे? पण महाराज म्हटले नाही, येऊ द्या. बाहेर बसले, दोघ जण जेवायला बसले, दोघांना सोबत जेवायला बसवलं. चोळप्पाच्या मनात आलं की मी ब्राह्मण आहे, मी असं आहे आणि यवनाचं कसं काय मी खाणार? पण महाराज काय म्हटले, सगळे सारखे. ते याच्यामधला अर्थ असा घ्यायचा की आपण कधीही भेदाभेद करायचा नाही, कधीही भेदाभेद करू नका. हा या जातीचा, तो त्या जातीचा, जातपात धर्म त्याच्यावरती आपण सेवा करायला पाहिजे. ना जात पाहायची ना धर्म पाहायचा, त्या गोष्टी नाही. कधी कोण कामाला येईल भरोसा नाही कधी. म्हणून सगळ्यांना एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही या गोष्टीमध्ये पडू नका. आपण महाराजांसाठी करतो, महाराजांच्याच गोष्टी बघा आणि महाराजांची जी सेवा आहे तेवढी करायची. झालेली सेवा आज दिवसभरात नामस्मरण करा आणि रात्री महाराजांचं जे दर्शन आहे ते अवश्य सगळ्यांनी घ्या. दर्शन झाल्यावर मला अवश्य कमेंट करून अवश्य सांगा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.